Hi guys, good morning, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? तर चला, आपली सकाळची तयारी आहे टिफिनची. तर आपण फटाफट टिफिनच्या तयारीला लागूया. आणि मी घेतलेलं आहे छान असं कांदा परतून छान आज चटणी बनवणार आहे मुलांसाठी. आणि इकडे आहे माझा मोठा मुलगा, छान पूजा करून घेतलेली आहे त्यांनी, खूप छान एकदम पूजा करून घेतलेली आहे, फक्त फुलंच नाही लावलेली आहेत. तर इकडे ना रात्री मी खूप सारा पसारा करून ठेवते. पसारा म्हणजे सगळं रात्रीचे ओले कपडे रात्रभर मस्त फॅनवर सुकतात पाऊस असल्यामुळे. तर मी अशी सगळीकडे कपडे लावून ठेवते आहे. आणि इकडे बघा माझा छोटा मुलगा, त्याला ना बेल्ट लावता येत नाही, लावता येतो पण टाईट करता येत नाही. तर तो दादूकडे जाऊन टाईट करून घेत होता, मी ओरडेन म्हणून. आणि इकडे आहे आता मुलं गेल्यानंतर माझी तयारी पूजेची. चला तर छान आज पण भरपूर फुलं होती, फुलं घातलेली आहेत झाडं मस्त. मी देवाला फुलं चढवल्यावर खूप छान मंदिर दिसतं फुलून. तर आपण आता नमस्कार करून घेऊया. आणि माझी आता पूजा झालेली आहे, तर मी घेत आहे चहा, ब्लॅक टी. तर चला या ब्लॅक टी प्यायला, खूप मज्जा येते ब्लॅक टी घ्यायला. आणि नुसती प्यायची असेल तर एक नंबर. तर आता मी जाणार आहे बाहेर, तर माझं बाहेर काम आहे थोडंसं, तर मी त्याच्यासाठी जाणार आहे आता बाहेर. त्याच्यामुळे मी लावलेली आहे साडी. तर तिकडून आल्यानंतर मी लगेचच चिकन घेतलेलं आहे आणि चिकन बनवलेलं आहे. तर पाहू शकता छान असं ग्रेव्हीमधलं चिकन बनवलं मी. आणि मग लगेचच जेवणाला बसलं. तर पाहू शकते जेवण छान अशी ग्रेव्हीदार मस्त झाला होता रस्सा. आणि इकडे भाकरी आहे, कोशिंबीर आहे, भात आहे. कसं वाटलं जेवण? तर या तुम्ही पण जेवायला. छान असं झणझणीत चिकन बनवलेलं आहे. आणि इकडे माझ्या अंगणामध्ये आहेत छान अशी फुलं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. टाटा, bye bye.